पितृपक्ष दोन हजार पंचवीसमध्ये पूर्वजांना समर्पित पंधरा दिवसाच्या काळात काही वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. या काळात नवीन मालमत्ता, वाहन, दागिने, कपडे, भांडी आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदी टाळावी. अशा खरेदीमुळे पितृदोष होऊ शकतो आणि पूर्वजांचा राग आपल्यावर येऊ शकतो, ज्यामुळे जीवनात अडथळे येऊ शकतात. नमस्कार श्रोते हो, मी संतोष आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आणि आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की जो पितृपक्ष काळ सुरू झालेला आहे यामध्ये आपण कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहेत, कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाहीत. तर व्हिडिओला पुढे नेण्यापूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे आपण सदस्य व्हा. पितृपक्षाचा काळ पूर्वजांना समर्पित असतो. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात पितरांसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करणे उत्तम मानले जाते. यंदाच्या वर्षी पितृपक्ष हे सात सप्टेंबरपासून सुरू झालेले आहे आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजेच रविवारच्या दिवसापर्यंत चालणार आहे. श्राद्ध पक्षाच्या या पंधरा दिवसात अनेक नियमांचे पालन करावे लागते. तसेच या काळात काही वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. पितृपक्षात खरेदी केलेल्या या वस्तूंमुळे पूर्वज नाराज होतात. पितृपक्षात कोणत्या वस्तू खर कोणत्या वस्तू खरेदी करू नयेत जाणून घेऊया. सर्वात प्रथम मालमत्ता. पितृपक्षात नवीन मालमत्ता, फ्लॅट, जमीन किंवा दुकान इत्यादी खरेदी करणे टाळावे. यावेळी खरेदी केलेल्या या गोष्टी कुटुंबात पितृदोषाचा प्रभाव वाढवतात. घर इत्यादी सोबतच पितृपक्षात नवीन वाहन खरेदी करणे देखील टाळावे. यावेळी वाहने अशुभ परिणाम देतात. दुसरी गोष्ट आहे दागिने. पितृपक्षाच्या पंधरवाड्यात सोने आणि चांदीचे दागिने खरेदी करणे टाळावे. असे केल्याने पूर्वजांना राग येतो. तसेच पितृपक्षात नवीन कपडे खरेदी करू नयेत. या दिवसात जुने आणि साधे कपडेच घालावेत. नवीन भांडी. पितृपक्षाच्या पंधरा दिवसात घरासाठी नवीन भांडी खरेदी करू नयेत. श्राद्धविधी इत्यादींसाठी तुम्ही जुनी भांडी किंवा घरातीलच ताट वापरू शकता. इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. पितृपक्षात फ्रीज, संगणक, मशीन इत्यादी खरेदी अशुभ आहे. या काळात सुख आणि विलासिता संबंधित वस्तू खरेदी न केल्याचेच बरे राहील. स्वयंपाकघरातील वस्तू. पितृपक्षात मोहरीचे तेल, झाडू आणि मीठ यासारख्या स्वयंपाकघराशी संबंधित काही वस्तू खरेदी करू नयेत. असे मानले जाते की यामुळे त्रिदोष होतो आणि अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. म्हणून या गोष्टी आपण पितृपक्षाच्या आधीच खरेदी कराव्यात.
तसेच पितृपक्षामध्ये आपण किराणा सामानासारख्या आवश्यक वस्तू खरेदी करू शकता. रोजच्या गरजेच्या वस्तू जसे की अन्नपदार्थ खरेदी करणे मह सामान्यतः चालते, कारण बंदी प्रामुख्याने विलासी किंवा महत्त्वाच्या खरेदीवरच आहे. लक्षात घ्या श्रोते हो, पितृपक्षात असे मानले जाते की अशा खरेदीमुळे या व्यतिरिक्त पितृदोष किंवा पितरांचा राग होऊ शकतो, ज्यामुळे आपल्याला जीवनामध्ये अडथळे येऊ शकतात. सदर जी माहिती आहे ती आपल्या सामान्य माहितीसाठी आहे. Marathi Bhakti अशा कोणत्याही गोष्टींची पुष्टी करत नाही. अधिक माहितीसाठी आपण तज्ज्ञांचे मार्गदर्शन देखील घेऊ शकता. तो व्हिडिओ जर आवडला असेल श्रोते हो तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. पितृपक्षाविषयीचे जे काही येणारे व्हिडिओ आहेत ते लवकरात लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहेत. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.